नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळे आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांच्याही विचारांमध्ये असतात. तर लावण्य आता म्हणत असते की हे सगळं ईश्वरी देसाईंनीच केलंय, म्हणजेच की ईश्वरीनेच अर्णवला किडनॅप केलं. हा सगळा आरोप लावण्य ईश्वरीवरती घालत असते आणि मग त्याच्यानंतर हे सगळं घरचे सुद्धा सगळं ऐकतात. मग त्याच्यानंतर लावण्य सगळ्यांना सांगत असते, इंदोरमधला तो ग्रँड फॅशन शो आठवतोय का तुम्हाला? तर त्याची पहिलीच तिची मूव तिथे होती. तिथे तिने पहिल्यांदा सात्विक फॅशनला बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता, पण तिथे ती फसली आणि स्वतःच बदनाम झाली. तर नम्रताला लगेच ती व्हिडिओ क्लिप आठवते. मग त्याच्यानंतर लावण्य म्हणते आणि डिरेक्ट ती मुंबईमध्ये निघून आली आणि तिने या कंपनीमध्ये जॉब मिळवला. मग त्याच्यानंतर आता हे ऐकल्यानंतर तर नम्रता चिडते आणि नम्रता लगेच लावण्यावरती ओरडत म्हणते की अहो असं काही काय बोलताय तुम्ही, गणपतीसमोर माझ्या बहिणीवरती असे आरोप करताय, अहो निदान तुम्ही देवाला तरी घाबरा. मग त्याच्यानंतर अंजलीसुद्धा लावण्याला म्हणते की लावण्या तू माणूस ओळखण्यामध्ये चुकी करतेयस, ईश्वरी असं काहीच करू नाही शकत. मग त्याच्यानंतर आता इकडे वल्लरीसुद्धा बोलू लागते की एक मिनटं, लावण्य जे काही बोलतीये ना त्यातला एक ना एक शब्द मला पटतोय. पहिल्याच दिवशी कळलं होतं की ती ईश्वरी किती आगाऊ मुलगी आहे ती. तिचं हे गणेश जयंतीचं सेलिब्रेशन वगैरे हा प्लॅनिंगचाच भाग असावा. त्याच्यानंतर घरातल्या कोणालाच हे त्यांचं बोलणं पटलेलं नसतं. मग त्याच्यानंतर लावण्या म्हणते आणि हे अचानक लाईट्स घालवणे हा सुद्धा तिच्या प्लॅनचाच एक भाग होता, जेणेकरून तिला अर्णवला किडनॅप करता येईल. लावण्या आता पॅनिक होण्याचं नाटक करत असते आणि म्हणत असते की माझा अर्णव कुठे असेल, काय करत असेल, त्या मुलीने माझ्या अर्णवला काही केलं तर नसेल ना. त्याच्यानंतर नम्रता रडत म्हणत असते की माझी बहीण अशी कारस्थानी नाही हो, शोधा तिला कुणीतरी, मला तिची खूप काळजी वाटतीये. लावण्य म्हणू लागते, काळजी तर मला वाटतीये ए आरची, आणि कोणाच्या सांगण्यावरनं हे सगळं ती ईश्वरी करते हे मला खरंच नाही माहिती, पण ए आरला काही झालं ना तर मात्र मी तिला सोडणार नाही. तर अंजली लगेच लावण्याला शांत करण्यासाठी म्हणते, लावण्या प्लीज बास कर, तुझ्याकडे काही प्रूफ नसताना तू असंच बोलत सुटली आहेस, हे सगळं चुकीचं आहे. मला माहिती नाही की ईश्वरीशी तुझा काय प्रॉब्लेम आहे, पण तू हे सगळं चुकीचं बोलतीयस. मी ईश्वरीला ओळखते, मला खात्री आहे की ती मुलगी असं काहीच करू नाही शकत आणि मला खात्री आहे की ईश्वरी आणि अर्णव दोघेही सुखरूप परत येतील. मग त्याच्यानंतर लावण्य म्हणते, ओके ठीक आहे, वाट बघूयात आपण, पण मात्र खरं काय आहे ना हे लवकरच सगळ्यांना कळेल. अँड I am sure की जोपर्यंत पोलीस ईश्वरीला सापडत नाही ना तोपर्यंत ए आर सुद्धा सापडणार नाही आणि मी पोलिसांना इन्फॉर्म करणार आहे. त्याच्यानंतर नम्रता सुद्धा ईश्वरीच्या विचारांमध्ये खूप पॅनिक झालेली असते आणि अंजलीला सुद्धा काय करावं काहीच समजत नसतं. नम्रता ईश्वरीच्या विचारांमध्ये खूप रडत असते. तर अंजली नम्रताला समजून सांगत असते की नम्रता शांत हो, येईल ईश्वरी. मग आता लावण्याचं हे सगळं बोलणं आणि तिची ही आयडिया पाहता आता इकडे वल्लरी लगेच स्वतःशी विचार करत म्हणते, लावण्या काय छान खेळी खेळ खेळलीस तू. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी आणि अर्णव दोघेही त्या टेम्पोमध्येच असतात आणि त्यांच्या दोघांनाही अजूनपर्यंत शुद्ध आलेली नसते. त्याच्यानंतर ईश्वरीच्या विचारांमध्ये नम्रता खूप रडत असते.
तर मग आता अंजली नम्रताला सरबत देत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर आता नम्रताच्या मोबाईलवरती तेवढ्यात लगेच तिथे राकेशचा फोन येतो. तर मग आता नम्रता काय फोनच उचलत नाही. अंजली म्हणत असते, अगं फोन तर घे. याच्यावरती नम्रता म्हणते, ते आमचे किरायदार आहे, मी घेते त्यांचा फोन नंतर. पण मात्र त्याच्यानंतर अंजली म्हणते, अगं त्यांच्याशी बोलून घे, ते ईश्वरीबद्दल सांगायला फोन करत असतील किंवा ईश्वरी घरी गेली असेल म्हणून देखील फोन करत असेल, त्याच्यामुळे उचल त्यांचा फोन. आणि मग त्याच्यानंतर नम्रता लगेच फोन उचलते. राकेश फोन उचलता म्हणतो की नम्रताजी ठीक आहे ना सगळं? म्हणजे ईश्वरीजींचा फोन नाही लागत आहे, खूप रात्र झाली आहे, उशीर झालाय म्हणून जरा काळजी वाटतीये. मग त्याच्यानंतर नम्रता लगेच म्हणते की म्हणजे ईशू अजून घरी आलेली नाहीये का? राकेश याच्यावरती बोलतो, त्या इथे कशाला येतील, तुम्ही दोघेच एकत्र होता ना. त्याच्यानंतर आता नम्रता घडलेला प्रकार सांगू लागते की काय झालं, इथे गणपती जागरणाचं काम सुरू असताना इथे लाईट्स गेले आणि इकडनं ईशू आणि अर्णव सर गायब आहेत. हे ऐकल्यानंतर तर राकेशला मोठा धक्काच बसतो. मग त्याच्यानंतर नम्रता म्हणते, आम्ही सगळेच त्यांची वाट बघतोय आणि आता तर तिचा फोन सुद्धा नाही लागत आहे. राकेश पॅनिक होत म्हणतो की अशा कशा गायब झाल्या त्या आणि कधी किती वाजता घडलं हे सगळं आणि हे सगळं असं अचानक कसं काय झालं. नम्रता म्हणते की राकेशजी मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगते नंतर, इथे ऑफिसमधले लोक सगळे त्यांना शोधतायत, घरी येऊन मी तुम्हाला कॉल करते, पण जर तुम्हाला इशूचं जर काही कळलं तर प्लीज मला कळवा. राकेश पुढे बोलायला लागतो पण नम्रता राकेशचं काहीच ऐकून घेत नाही आणि त्याच्यानंतर ते लगेच फोन ठेवून देतात. इकडे दुसरीकडे राकेश लगेच स्वतःशीच म्हणतो, मी एवढे दिवस प्रयत्न करतोय पण मात्र तो अर्णव माझ्या इशूबरोबर एकदा पूजा करून तिला घेऊन गायबसुद्धा झाला. अर्णव राजे शिर्के, ईश्वरीवरती फक्त माझा हक्क आहे आणि ही गोष्ट तुला खूप महागात पडणार आहे. राकेश आता भयंकर चिडून उठतो आणि म्हणत असतो की ईश्वरी फक्त माझी आहे. नम्रता अंजलीकडे येते आणि तिला म्हणते की ताई ईशू घरी सुद्धा नाही गेलेली. नम्रता बिचारी ईश्वरीच्या विचारांमध्ये खूप पॅनिक होत रडत असते. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे मामा आणि आकाश दोघे येतात. अंजली विचारते की पोलीस काय म्हणाले? मामा आता सांगतात की ते जे काही घडलं ते मी डिटेलमध्ये सांगितलं, ते त्यांची पोलीस फोर्स पाठवणार आहे तिथे इन्व्हेस्टिगेशनसाठी. तिथेच बाजूला लावण्या सुद्धा उभी असते आणि लावण्या हे ऐकता ती तर खूपच घाबरून जाते. मामा आता म्हणतात पण चोवीस तास होण्याआधी मिसिंग कंप्लेंट घेऊ नाही शकत असं म्हणाले पोलीस. मग त्याच्यानंतर लावण्या लगेच इथे म्हणते की माझे काही सोर्सेस मी कामाला लावलेत, पोलीस तिथे पोहोचण्याआधी मीच ए आरपर्यंत पोहोचेल आणि त्या ईश्वरीचं खरं रूप मी सगळ्यांसमोर आणेल आणि ही ईश्वरी देसाई नेमकं काय चीज आहे ना हे लवकरच सगळ्यांना कळेल. पण मात्र आता लावण्याच्या या बोलण्यामुळे नम्रताला खूपच त्रास होत असतो आणि नम्रता खूप रडत असते. पण मात्र नम्रता अशी रडते ते पाहता आकाशला खूप वाईट वाटत असतं. अंजली नम्रताला समजावून सांगत असते की हे बघ तू शांत हो, आपल्याकडे चांगली बातमी सुद्धा येईल, तू थोडासा धीर धर ना. त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही बेशुद्धच असतात.
त्यांना मोठ्या समुद्रामध्ये एका जहाजामध्ये ठेवलेलं असतं. मग त्याच्यानंतर ती लोकं तिथे असतात. त्यातला एक विचारतो की हा मुलगा कोण आहे, पण मात्र तो सांगतो की माहीत नाही कोण आहे, पण मात्र या मुलीला टेम्पोत टाकताना याने पाहिलंय. या पोरीबरोबर याला सुद्धा देऊयात आपण सोडून आणि एक सुद्धा सबूत मागे राहता कामा नये. मग त्याच्यानंतर ती लोकं दहा जहाजाची रस्सी काढतात आणि मग त्याच्यानंतर ती तशीच किनाऱ्यावरती खाली उतरतात आणि ईश्वरी अर्नव यांच्या दोघांनाही जहाजामध्ये सोडून देतात. ते जहाज आता पाण्याच्या दिशेने हळूहळू पुढे चाललेलं असतं. ईश्वरी आणि अर्नव दोघेही शांतपणे तिथे बेशुद्धच पडलेले असतात. त्यानंतर इकडे आजीसुद्धा खूप पॅनिक झालेली असते. सकाळी आता अंजली घरी आल्यानंतर आजीला समजावून सांगत असते, पण मात्र आजी म्हणत असते की अचानक हे सगळं काय होऊन बसलं गं, मला तर काही कळतच नाहीये की अर्नव आणि ईश्वरी हे दोघे अचानक कसे काय गायब झाले. अंजली म्हणत असते, आजी तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, तुझा देवावरती विश्वास आहे ना, कदाचित देव आपल्या पेशंटचीच परीक्षा बघत असेल. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे राकेश येतो आणि तो अंजलीला म्हणतो की अंजली अगं मी हे काय ऐकतोय, मगाशी ऑफिसमध्ये फोन केला होता, कसा झाला जागरणाचा कार्यक्रम, तेव्हा मला कळलं की अर्नव आणि त्याची ती पी ए दोघंही गायब झालेत आणि तेवढ्यात मामांचा फोन आलाच मला. तर मग अंजली म्हणू लागते की हो ना, आम्हाला सुद्धा नाही कळत आहे की हा सगळा काय प्रकार आहे. कार्यक्रम सुरू असतानाच लाईट्स गेले आणि अर्नव आम्हाला तिथेच सोडून लाईट्स नेमकं का गेलेत हे बघायला गेला. राकेश विचारतो ठीक आहे, पण तेव्हा त्याची ती पी ए काय नाव आहे तिचं? त्याच्यावरती अंजली म्हणते ईश्वरी. अंजली सांगू लागते ईश्वरी तर लाईट जाण्याआधीच आमच्या सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणायला गेली होती. आजी म्हणत असते जाई जावई बापू हे सगळं कोणाच्या ध्यानीमनी नसताना घडलंय. राकेश म्हणत असतो आजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतील ना, पण मला सांगा तुम्हाला कोणावरती संशय वगैरे आहे का? म्हणजे आपला अर्नव तसा हाय प्रोफाईल बिझनेसमन आहे, त्याचे शत्रू कधी कुठल्या रूपात असतील हे काहीच नाही सांगता येत. आणि माझ्या तर कानावरती असं आलंय की ती मुलगी त्याची ती पिया ईश्वरी तीच आहे म्हणे या सगळ्यामध्ये. आजी लगेच आता ओरडत म्हणते की हे शक्यच नाहीये, ज्या मुलीच्या श्रद्धेने साक्षात गणपती बाप्पाला ऑफिसमध्ये यायला भाग पाडलं ती मुलगी अशी असणं शक्य नाही. अगदी ब्रह्मदेवाने मला हे येऊन सांगितलं ना तरी सुद्धा मी विश्वास नाही ठेवणार. राकेश म्हणू लागतो हो तेही आहेच म्हणा, पण मात्र अशी वेळ आल्यानंतर आपण सगळ्या शक्यतांचा विचार करतो ना. आणि लगेच इकडे अंजली म्हणते हो खरंय, पण ईश्वरीच्या बाबतीमध्ये एक टक्का सुद्धा शंका मनात येणार नाही. तेवढ्यात तिथे मामा आणि आकाश येतात. तर मग त्याच्यानंतर आजी विचारते की अविनाश तुला काही कळलं का? मामा सांगतात की नाही अजून, पण पोलिसांनी त्यांच्या टीम सगळीकडे पाठवल्यात. आकाश म्हणू लागतो आणि आपला स्टाफ सुद्धा सगळीकडे शोधतोय. आजी आता म्हणू लागते एका गोष्टीची आपण सगळ्यांनी खात्री घ्यायला हवी, ती म्हणजे अर्नव आणि ईश्वरी गायब आहेत हे कोणालाच कळता कामा नये आणि मीडियापर्यंत तर ही बातमी अजिबात पोहोचता कामा नये. लोक उगाच वाटेल तसे तर्क लावतील. माझ्यावरती मामा सुद्धा लगेच आकाशला म्हणतात की आकाश तुझ्या त्या इन्व्हेस्टिगेशनला लगेच सांग की अशी बातमी लीक होता कामा नये. त्याच्यानंतर राकेश आता बोलू लागतो, पण कमालच झाली ना, ते दोघंही असे कसे गायब झाले एकत्र? हे सगळं नेमकं कोणी घडवून आणलं असेल? आजी लगेच म्हणते की देवाने आणलं असेल. हो म्हणजे अर्णव आणि ईश्वरी दोघं गायब आहेत याचं टेन्शन आहेच मनामध्ये, पण आतून कुठेतरी वाटतंय की ही सगळी देवाचीच रचना आहे. मागे गणेश जयंतीच्या दिवशी जेव्हा प्राणप्रतिष्ठापना झाली ना, तेव्हा मी देवाला प्रार्थना केली होती की अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांनाही एकत्र आण, यांच्या दोघांमधलेही वाद दूर कर. ज्या मुलीमुळे माझा अर्णव हळूहळू बल बदलतोय त्याच्या आयुष्यामध्ये तिला जोडीदार म्हणून आण. तर मग आजीचं हे बोलणं ऐकल्यानंतर तर राकेश इकडे भयंकर चिडत असतो, त्याला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. आजी म्हणत असते आणि मला वाटतंय की देवाने त्यांची परीक्षा बघण्यासाठीच त्यांच्यावरती असं काहीतरी संकट आणलं असणार, कारण माणसं सुखापेक्षा जास्त संकटात एकमेकांच्या जवळ येतात. कदाचित त्यांच्यामध्ये एका नवीन नात्याची सुरुवात होईल आणि या सगळ्या टेन्शनमध्ये सुद्धा मनात एक उमेद वाटतीये की यातून काहीतरी खूप छान घडणार आहे त्यांच्या दोघांच्याही बाबतीत. पण राकेश हे सगळं ऐकतो आणि त्याला खूपच त्रास होत असतो, कारण तो ईश्वरी आणि अर्णवच्या बाबतीमध्ये हे सगळं ऐकत असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ती जहाज समुद्रामध्ये खूप मध्यपर्यंत गेलेली असते आणि त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच ईश्वरीला शुद्ध येऊ लागते. ईश्वरीचे डोळे उघडतात, ती उठून पाहते तर सगळीकडे पाणी पाणी असतं, सगळीकडे समुद्र असतो आणि ईश्वरी जहाजामध्ये असते. आता ईश्वरी तर खूपच पॅनिक होते. ईश्वरीला प्रश्न पडतो की समुद्रामध्ये कशी काय आले मी? आणि तेवढ्यात लगेच अर्णवचे सुद्धा डोळे उघडतात. अर्णव सुद्धा इकडे तिकडे पाहतो तर सगळीकडे समुद्र असतो. अर्णवला सुद्धा प्रश्न पडतो की तो इथे काय करतोय. तेवढ्यात आता अर्णवचं लक्ष इकडे ईश्वरीकडे जातं आणि ईश्वरीचं सुद्धा लक्ष अर्णवकडे येतं. तर ते दोघी आता आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी अर्णवच्या बाजूला बसते आणि त्याच्यानंतर अर्णवला म्हणते की हो आत्ता मला टोटल लागते की ते बेशुद्ध करणारे गुंड हे तुमचे होते, तुम्ही मला इथे पळून आणलत का? अर्णव म्हणू लागतो शटाप, काही काय बोलतीयस. ईश्वरी म्हणू लागते तुम्ही भडकूचंद आहात, माते फिरू आहात हे माहिती मला, पण मात्र तुम्हाला हार सहन नाही होत म्हणून तुम्ही या लेवलला जाऊ शकता हे नव्हतं माहिती. काल माझ्याबरोबर उभं राहून गणूबाप्पा बरोबर पूजा करायला लागली त्याचा तुम्ही हा असा बदला घेतलात. अर्णव मात्र ईश्वरीवरती ओरडत म्हणतो की हे बघ मी तुला शेवटचं सांगतोय, गप्प बस, खूप जास्त बोलतीयस तू. ईश्वरी म्हणत असते जास्त वगैरे नाही बोलत आहे मी, मी बोलतीये ना म्हणून झोमतंय तुम्हाला. मी ना त्या इंदोरच्या फॅशन शो पासनं बघत आलीये, माझी काहीही चुकी नसताना बेवजय माझ्या वाकड्यात शिरता आणि मला वाटेल तसं बोलता. मला त्रास देण्याचा तुम्ही एक मोका सुद्धा नाही सोडत. मी दरवेळी भारी पडते म्हणून हे असं केलं तुम्ही. पण सर एक गोष्ट लक्षात ठेवा, काल ऑफिसमध्ये मी नाही तर माझ्या गणूबाप्पाने हरवलंय तुम्हाला आणि ते तुम्हाला हजम नाही होत म्हणून तुम्ही खालच्या पातळीला गेलात आणि ते सुद्धा एवढ्या सर, तुम्हाला लाज नाही वाटत का? अर्णव आता मोठ्याने ओरडत म्हणतो की जस्ट शट अप, शांत बस. तू स्टुपिड आहेस हे मला माहिती होतं, पण मात्र तुझ्या डोक्यामध्ये मेंदू नावाचा प्रकारच नाही आहे याची खात्री पटली आता. मी पळवलंय का तुला? कोण आहे मी? A S R Arnav Raje Shirke. आणि मी तुला पळवणार का? मिलियन्सचं बिझनेस अंपायर माझं. मिलियन्स म्हणजे माहिती ना तुला किती? इंडियाचे मोस्ट टॉपर मॉडेल मला टेक करण्यासाठी मरतात, रांगा लावतात माझ्या मागे, आणि मी या ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोरला पळवणार? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तू ना एवढीही इम्पॉर्टंट नाहीयेस माझ्यासाठी, कळलं ना तुला? रोज हजारो गोष्टींशी डील करत असतो मी, तू माझ्या रडारवर सुद्धा नाहीये. पण मात्र त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे, मी तुमच्या रडारवर नाहीये, मग ह्या बोटीवर कशी आले? अर्णव ईश्वरीला शांत करतो आणि तिला म्हणून सांगू लागतो की काल लाईट्स गेले तेव्हा मी बाहेर आलो बघायला. आता रूममध्ये गेलो तेवढ्यात एक आवाज आला मला. खिडकीमध्ये आलो तर बघितलं तर तीन माणसं काहीतरी घेऊन चालली होती. गेलो बघायला काय येते, आतमध्ये बघणार तेवढ्यात बेशुद्ध केलं मला आणि पाहतो तर डायरेक्ट इथे मी. आत्ता कळतंय की तिथे तू होतीस आणि तुझ्यामुळे इथे अडकलोय, फसलोय आणि तू मलाच काय ब्लेम करतीयस? डोकं नाहीये हे माहिती आहे, पण जरा लॉजिक तर वापर. त्याच्यानंतर आता ईश्वरी अर्णवला विचारते, एक मिनटं, म्हणजे ती मुलगी मी आहे हे समजलं असतं तर तुम्ही मला वाचवायला नसता आलात? अर्णव अर्णव आता म्हणतो, तुझ्या जागी दुसरी कोणी जरी असती ना तरी सुद्धा मी वाचवायला आलो असतो, कारण चांगुलपणा आहे तो माझा. पण तुला कळणार नाही तो, कारण तू स्टुपिड आहेस आणि तू प्रूव्ह करत आली आहेस तुझ्या डोक्यामध्ये मेंदू नाही तर इंदोरी पोहे भरलेत. ईश्वरी आता म्हणते, ते काही असे ना, मला काही बाकी माहिती नाही, पण मला आत्ताच्या आत्ता इथनं बाहेर पडायचंय. मला तुमच्याबरोबर इथे एक क्षण सुद्धा नाही थांबायचं, मला आत्ताच्या आत्ता इकडनं बाहेर जायचंय. ईश अर्णव आता म्हणतो, मला सुद्धा काही इथे थांबायची इच्छा नाहीये, मला सुद्धा जायचंय इथून. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी अर्णव दोघे बाहेर आलेले असतात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, जी जेव्हापासून भेटली असता तेव्हापासून सारखे प्रॉब्लेम्स, बॅड लक आहेस तू माझ्यासाठी. तेवढ्यात लगेच मागणं राकेश येतो आणि तो अर्णवच्या डोक्यामध्ये काठी मारतो आणि ईश्वरीच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर मग अर्णव आता ते सगळं पाहतो आणि लगेच राकेशला बाजूला घेत त्याचा चेहऱ्यावरचा मास्क काढायला लागतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.